चक्क अमावस्या दिनी महात्मा बसवेश्वर आणि अहिल्याराणी होळकर यांचे जयंतीनिमित्त लिंगायत माळी परिवाराचा सांगलीमध्ये झाला सत्यशोधक विवाह. फुले एज्युकेशन तर्फे त्रेपन्नावा मोफत सत्यशोधक विवाह वांगी येथे संपन्न झाला. फुले शाहू आंबेडकर एज्युकेशनल अँड सोशल फाउंडेशनचे बहुउद्देशीय सत्यशोधक केंद्र व सत्यशोधक प्रबोधन महासभा महाराष्ट्रतर्फे महात्मा बसवेश्वर आठशे एक्क्याण्णवी आणि अहिल्याराणी होळकर तीनशेवी यांचे जयंतीनिमित्त सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता साईनाथ मंगल कार्यालय वांगी येथे कडेगाव तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष परशुराम तुकाराम माळी वांगी यांचे सत्यशोधक विजय माळी बी ए आणि समाजसेवक सहदेव धोंडीबा माळी मालगाव यांची सत्यशोधिका Poonam Mali M S C C S यांचा महात्मा फुले यांना अभिप्रेत असलेल्या पद्धतीने पदवीधर आमदार अरुण लाड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम भाऊ देशमुख, अखिल भारतीय माळी संघाचे उपाध्यक्ष विठ्ठल तोडकर, शेतकरी संघटना राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील, मोहनराव यादव, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू ॲडव्होकेट सुभाष पाटील, हल्लाबोल चित्रपटाचे निर्माते मोहन बनसोडे, कलाकार नाना म्हेत्रे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत वधूवरांना शुभ आशीर्वाद देत चक्क अमावस्या दिवस असताना देखील वधूवरांना शुभाशीर्वाद देत चक्क अमावस्या दिवस असताना देखील वधू पूनम हिचा सव्वीस मे वाढदिवस हाच मुहूर्त समजून मोठ्या दिमाख्यात अंधश्रद्धा कर्मकांड यास तिलांजली देत प्रबोधनात्मकपणे मोफत संपन्न झाला. या सोहळ्याचे विधिकर्ते म्हणून संस्थेचे अध्यक्ष व महात्मा फुले चरित्र साधने साहित्य व प्रकाशन समितीचे निमंत्रित सदस्य सत्यशोधक रघुनाथ ढोक हे नेहमीप्रमाणे महात्मा फुले यांच्या वेशभूषेत विधिकार्य पार पाडले. तर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सुदाम धाडगे व हनुमंत टिळेकर यांनी महात्मा फुले रचित मंगलाष्टकेचे गायन केले. यावेळी वधूवर यांना सत्यशोधक विवाह प्रमाणपत्र आणि थोर समाज सुधारक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची फोटो फ्रेम वरील मान्यवर मंडळी व संस्थेचे अध्यक्ष रघुनाथ ढोक यांचे शुभहस्ते भेट देण्यात आले.
तसेच वधूवर यांचे आई वडील व मामा मामी यांनी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने सन्मानपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी सभामंडपात भारताचे संविधान तसेच महात्मा फुले समग्र वाङ्मय हातात घेऊन फुलांच्या पायघड्यावरून पारंपरिक वाद्याच्या गजरात वधूवर पूनम विजय यांचे आगमन मंचावर झाले. त्यांचे शुभहस्ते प्रथम थोर समाज सुधारक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर आई वडील, मामा मामी व इतर मान्यवरांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर, अहिल्याराणी होळकर, शिव शाहू आंबेडकर, संत शिरोमणी सावता महाराज, संत गाडगे महाराज, क्रांतिसिंह नाना पाटील या महापुरुषांचे फोटोंना हार अर्पण करून राष्ट्रीय ग्रंथाचे पूजन करण्यात आले. तर विजय आणि पूनम यांचेकडून धनधान्याचे पूजन व दोघांना आदर्श जीवनाचे संस्काराचे जबाबदारीचे आणाभाका देत सात वचने शपथा दिल्या आणि शपथा मान्य असल्याचे सर्वांच्या साक्षीने दोघांचे सह्या घेण्यात आल्या. विवाहप्रसंगी विधवा महिलांना मानसन्मान देत त्यांचे सह आलेले सर्व मान्यवरांना महापुरुषांचे ग्रंथ भेट देण्यात आले. यावेळी अक्षता म्हणून फुलांच्या पाकळ्या वापरण्यात आल्या. यावेळी शेतकरी संघटनेचे व सत्यशोधक विद्रोही चळवळीचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजक परशुराम माळी यांनी हा सोहळा यशस्वीपणे व अतिशय शांततेत व प्रबोधनात्मक पार पाडला म्हणून प्राध्यापक प्रतिमा परदेशी यांचे व ऐतिहासिक विवाह सोहळ्यास आलेल्या सर्वांचे आभार मानले. तर मोलाचे सहकार्य सत्यशोधक सुप्रिया व विक्रम माळी आणि सत्यशोधक ॲडव्होकेट जयराज माळी, डॉक्टर सुप्रिया सावंत, संतोष शीद, ज्येष्ठ पत्रकार सदानंद माळी, आर पी आयचे नेते महादेव ओहळ यांचे झाले. तसेच सूरसंगम ऑर्केस्ट्राचे सौ नीता व श्री संतोष वरुडे यांनी महापुरुषांवर गीते गायल्याने मोठी रंगत आली. त्यामुळे या विवाहाची परिसरामध्ये चांगलीच चर्चा रंगली होती. R P S star news पत्रकार वैष्णवी शिंदे.